सोनारानं आपण दिलेलं माप आणि हा करगोटा दोन्ही लावून दाखवली आणि दोन्ही माप अगदी तंतोतंत जुळली. मग मी काय बोलणार?
पण माप मी बरोबर घेतलं होतं. इतकी वर्ष pandurang ची सेवा करतो मी. pandurang च्या मूर्तीचा प्रत्येक भाग किती मापाचा आहे आणि त्यावरील अलंकार कोणते हे झोपेत सुद्धा सांगू शकतो मी. मी घेतलेलं माप कदापिही चुकणं शक्य नाही.
पण आता मी करगोटा वाढवून आणलाय ना, मग आता बसवायला हरकत नाही. अरे देवा, आता तर करगोटा मोठा झाला.
अहो पण काल तुम्ही स्वतः माप घेतलं होतं ना?
अहो हे पहा, 3 बोटं करगोटा कमी पडत होता, बरोबर 3 बोटच मी वाढवून आणला. मग मोठा कसा झाला बघा ना, कसा ढिला बसतो.
मी प्रयत्न करून पाहू का?
अहो
मापच चुकलं. सोनारांनी डाग काही व्यवस्थित केला नाही.
काय होतंय कळेना झाले. माप चुकलं म्हणावं तर सोनारानं दोन्ही माप मोजून दाखवली.